अहमदाबाद येथील भीषण विमान दुर्घटनेत त्याच विमानात कॅबिन क्रू असलेला कर्मचारी दिपक पाठक याचा मृत्यू झाला होता. पाठक कुटुंबियांची आज केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी बदलापुरातील घरी जाऊन भेट घेतली. तसेच दीपकच्या पत्नीला एअर इंडियामध्ये नोकरीस सामावून घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले. या कुटुंबियांच्या पाठीशी आपण कायम उभे असल्याचे सांगत केंद्रीय मंत्र्यांनी पाठक कुटुंबियांचे सांत्वन केले. त्यांनी प्रथम दीपक पाठकच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर दीपकचे वयोवृद्ध वडील बाळासाहेब, आई अलका, पत्नी पूनम, बहीण श्रुतिका व वर्षा तसेच मेहुणे व मामा यांच्यासह परिवाराची चौकशी केली आणि त्यांना आधार दिला. अहमदाबाद येथे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी विमान दुर्घटना झाली होती. त्यानंतर केंद्रीय मंत्री मुंबईच्या बाहेर दौऱ्यावर होते. मात्र ज्या दिवशी ते मुंबईत आले त्याच दिवशी पत्रकार रवींद्र थोरात यांनी के- केंद्रीय मंत्र्यांना पाठक यांच्याबाबत माहिती दिली. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता पाठक कुटुंबियांची भेट घेणार असल्याचे सांगितले. आज केंद्रीय मंत्र्यांनी भेट घेतल्यावर पाठक कुटुंबियांच्या वतीने पत्रकार रवींद्र थोरात यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना सांगितले की दीपकची आजी तत्कालीन पंचायत समिती सदस्य आणि आजोबा चळवळीतील कार्यकर्ते होते. दीपक हा कुटुंबातील एकच कमावता मुलगा होता. त्यामुळे घरातील कर्ता व्यक्तीच गेला असल्याने त्याच्या पत्नीला एअर इंडियामधील सेवेत सामावून घेण्यासाठी तसेच कुटुंबाला मिळणाऱ्या आर्थिक मदतीसाठी प्रयत्न करण्याची मागणी केली. याला केंद्रीय मंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
एक तर असं आहे की दिपक पाठक हा नाशिक जिल्ह्यातला होता आणि एअर इंडियामध्ये स्टाफमध्ये तो अनेक वर्षे काम करत होता. अचानक अहमदाबादमध्ये जो हादसा झालेला आहे, जो गंभीर अशा पद्धतीचा हादसा आहे, टेकऑफ एअरक्राफ्ट झाल्याबरोबर दोन तीन मिनिटांमध्ये त्याची दोन्ही इंजिन एकदम खराब झाली. त्याच्यामध्ये की कॅप्टनला काही करता आलेलं नाही आहे. अनेक वेळेला जर एखादं इंजिन खराब झालेलं असेल तर लगेच कुठंतरी त्या ठिकाणी पायलट जे लँडिंग असतं ते करतात आणि त्यामध्ये लोकांची प्राण वाचवतात. असे अनेक वेळेला प्रकार घडलेले आहेत. पण हा प्रकार आपल्या देशामध्ये पहिलाच आहे. अशा पद्धतीनं टेकऑफ झाला आणि दोन्ही इंजिन खराब झालेली आहेत. आता मी त्यामध्ये जे दोनशे बे बेचाळीस जे लोक होते त्याच्यामध्ये एकच फक्त वाचलेला आहे आणि अनेक लोकांचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे. अत्यंत मनाला चटका लावणारी घटना आहे आणि मलाही माहिती मिळाल्यानंतर मी इथे येण्याचं ठरवलं आणि त्या पद्धतीनं दिपक पाठक यांच्या फॅमिलीला मी भेटलेलो आहे. त्यांची वडील आहे, त्यांची आई आहे, त्यांची पत्नी आहे, त्यांच्या बहिणी आहेत आणि त्यांनी मागणी केलेली आहे की या कुटुंबाला आर्थिक मदत मिळाली पाहिजे. जी काय सगळ्यांना मिळणार आहे त्यामध्ये आर्थिक मदत मिळेलच, पण त्या त्याची बायको जी आहे ती दीपकची ती एम बी ए झालेली आहे. त्यामुळे एअर इंडियामध्ये तिलाही चांगला अधिकाऱ्याचा जॉब मिळावा यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. मी आजच त्या अधिकाऱ्यांशी बोलू, लवकरात लवकर त्याची पत्नी आहे तिला त्यामध्ये लवकर घेतलं पाहिजे यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि अजून जे काही सरकारने मदत जाहीर केलेली आहे, टाटा त्या कुटुंबाला मिळेलच. पण झालेली घटना अत्यंत आहे आणि दीपक सारखा एक अत्यंत नौजवान तरुण होता. तीन वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं होतं आणि अत्यंत दिसायला सुंदर होता, ॲक्टिव्ह होता आणि त्याचा अशा पद्धतीने मृत्यू झालेला असल्यामुळं मी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.